Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण चाललेलो आहे जेजुरी गडावर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेजुरी गडाची माहिती, जेजुरी गडाचा इतिहास व आपण जेजुरीला कोणत्या मार्गाने जाऊ शकतो हे सगळं सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. जेजुरीला येण्यासाठी मल्टिपल वेज आहेत. तुम्ही जर बसने येणार असाल तर पुणे, नाशिक, बारामती वरून तुम्हाला बसेस अवेलेबल आहेत. या बसेस तुम्हाला जेजुरी बसस्टॉपवर येऊन सोडतात. जेजुरी बसस्टॉपवरून मंदिर अगदी काहीशा अंतरावर आहे. स्टॉपवरून गडाच्या पायथ्याशी जायला अगदी एक ते दोन मिनिट लागतात. आणि जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येणार असाल तर इथे स्वतंत्र पार्किंगची सोय देखील आहे. आम्ही सकाळी अकरा वाजता पुण्यावरून दिवेघाट मार्गे निघालो होतो जेजुरीला. आणि जेजुरीचं दर्शन झाल्यावर आपण तसंच पुढे जाणार आहोत Morgaonला. Morgaonला अष्टविनायकपैकी एक गणपती आहे, त्याचं दर्शन घेतल्यावर आपण जाणार आहोत बारामतीला. म्हणजेच आज आपले दोन स्पॉट एक्सप्लोर होणार आहेत, ते म्हणजे जेजुरीचा खंडेराया आणि Morgaonचा गणपती. आता आपण आलोय जेजुरीमध्ये. पुण्यावरून जेजुरीला यायला सुमारे एक ते दीड तास लागतो आणि जर दिवे घाटात ट्रॅफिक मिळालं तर अडीच ते तीन तास लागतात. येथे आल्यावर पहिला आपण जेवणासाठी एक हॉटेल शोधलं, कारण जाम भूक लागली होती. आम्ही येऊन पोचलो हॉटेल अभिषेकला. जेवण अगदी खूप टेस्टी होते. नंतर आमच्याकडचे ओझं बॅग त्यांच्या हवाले करून आम्ही निघालो मंदिराकडे. आम्ही इथे आमची बाईक पार्क केली. पार्किंगसाठी इथे चार्ज घेतला जातो. टू व्हीलरसाठी वीस ते तीस रुपये, थ्री व्हीलर फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये आणि क्रूझर बसेससाठी सत्तर रुपये. गडासमोरच्या नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण निघालो आहे मंदिराकडे. मंदिराकडे जायला तीन दरवाजे आहेत, पूर्व दरवाजा, पश्चिम दरवाजा आणि मुख्य दरवाजा. आपण निघालो आहोत मुख्य दरवाजाने. गडावर जाण्यासाठी सुमारे दोनशे पायऱ्या चढावे लागतात. तसं पाहायला गेलं तर गडावर नियमित गर्दी असते, पण यात्रेच्या वेळेला गडावर प्रचंड गर्दी पाहायला मिळते.
या मंदिराची एक प्रथा आहे. नवविवाहित वर आपल्या वधूला कडेवर घेऊन या मंदिराच्या पायऱ्या अतिशय प्रेमाने चढत असतात. मंदिराच्या पायऱ्या चढत असताना येथे खूप प्रकारचे दुकानं पाहायला मिळतात. त्यामध्ये देवासाठी हार, प्रसाद, भंडारा, लहान मुलांसाठी खेळणे अशी इत्यादी दुकानं आहेत. एवढ्या कडकडत्या उन्हात देखील या आजी फळे विकत होते. खरंच जिम्मेदारीचं ओझं समजल्यावर कष्ट करावेच लागतात. तुमच्या मनात विचार आला असेल, या वयात या आजींवर कसली जिम्मेदारी? ज्या वयात त्यांना आधार हवासा वाटतो त्याच वयात त्यांना वृद्धाश्रमात टाकतात किंवा नीट सांभाळत नाहीत. याचमुळे त्यांना स्वतःची जिम्मेदारी पेलण्याची वेळ येते. पुढे आल्यावर आम्हाला एक छोटीशी मुलगी दिसली. ती आमच्याकडे एकदम निरागसपणाने पाहत होती. मी येथे या अगोदर एकदा आलो होतो. खरंच श्री खंडोबांचे मंदिर एकदम सुंदर आहे. या मंदिराची वास्तुकला हेमाडपंथी स्वरूपाची आहे. राज्यातील प्रसिद्ध तीर्थांपैकी एक असलेले हे मंदिर काळ्याभोर दगडांनी बांधले गेले आहे. मालोजीराजे यांच्या मृत्यूनंतर पुणे आणि सुपे परगण्याची जहागिरी वयाच्या पाचव्या साली शहाजी राजांना मिळाली व आपले काका विठोजीराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची कारकीर्द फुलू लागली. पुढील काळामध्ये पराक्रमी शहाजी महाराजांनी निजामशाही आणि आदिलशाहीमधून सहकर्तृत्वाने जहागिरी मिळवली आणि टिकवली देखील. सुपे परगण्याची जहागिरी बहुतांश काळ त्यांच्याकडेच होती, म्हणून शहाजी महाराजांचा वावर सतत कऱ्हे पठारावर होता. चिटणीसाच्या बखरमधल्या वर्णनानुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजी महाराजांची भेट हे जेजुरी गडावरच झाली होती. या ऐतिहासिक भेटीचे समूहशिल्प जेजुरी गडावर नव्याने उभे राहिले आहे. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय गडाच्या शेवटच्या दरवाजावर. येथेच डाव्या बाजूला चप्पल स्टँड देखील आहे. तेथेच आपण आपले चप्पल काढून पुढे जाऊ शकता.
या मंदिराचे बांधकाम इसवी सन सोळाशे आठ साली पूर्ण झाले आहे. मंदिराभोवतीचा सभामंडप आणि तसेच अन्य कामे राघो मंबाजी या मराठा सरदाराने इसवी सन सोळाशे सदोतीस साली पूर्ण केले. मंदिराच्या परिसरात असणाऱ्या इतर काही वास्तू होळकरांनी बांधल्या. सर्व शेतकरी बांधवांना आपलंसं वाटणारं हे दैवत शिव, भैरव आणि सूर्यदेव ह्या तिन्ही देवांचं एकत्रित स्वरूप आहे. आत खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. मराठीमध्ये आपण समोरच्याचा आदर करताना बा, राव, राय असे विशेषण जोडतो. म्हणूनच त्यांना देखील खंडोबा, खंडेराव, खंडेराय असे म्हटले जाते. येथे दर्शनासाठी दोन रांग आहेत. पहिली रांग हे मोफत आहे आणि दुसरी रांग प्रत्येकी शंभर रुपये घेऊन आपल्याला डायरेक्ट दर्शन घडवून आणतात. मंदिराच्या चारही बाजूस बऱ्याच देवांचे शिल्प आहेत. महाराष्ट्रातील लाखो लोकांचे कुलदैवत म्हणून ओळखले जाणारे जेजुरीचे खंडोबांचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. मंदिराची प्रदक्षिणा घालताना आम्हाला एक गोडशी मनीमाऊ दिसली. तिच्या चेहऱ्यावरून वाटत होते तिला काहीतरी बोलायचं आहे. ती दातखडे खाऊन पाहत होती. बहुतेक तिला म्हणायचं होतं, हो तिकडे, नाही तर बाबांना नाव सांगेल. पण तिच्यासोबत खेळताना मजा आली आणि आम्ही तिथून पुढे निघालो. मंदिराभोवतीचा सर्वत्र परिसर भंडारा उधळ्याने गजबजून जातो आणि पिवळ्या रंगाने मंदिराची अजून शोभा वाढते. म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी असे देखील म्हणतात. खानदेशातील लोकांची संख्या देखील इथे अधिक प्रमाणात पाहायला मिळते. श्री खंडोबा हे कार्य सिद्धीला नेणारं दैवत आहे. श्री नानाजी फडणवीस यांनी आपल्या नवस कबुलीमुळे एक लाख रुपये रोख देवाला वाहिले होते. त्या पैशातून पंचवीस हजार रुपयांच्या मूर्त्या बनवल्या, तसेच उर्वरित पैशातून मुखवटे आणि तशाच प्रकारचे साहित्य आणले. मंदिरात पितळ चांदीयुक्त तीन मूर्तींचे जोड होते, परंतु त्यातल्या एक मूर्तीचा जोड इसवी सन एकोणीसशे बेचाळीस साली चोरी झाला.
आता आम्ही गड उतरायला सुरुवात केली. पुढे आल्यावर समजले की आजोबा लहान मुलींच्या हातांवर मेहंदी काढत होते. त्यांनी फक्त तीस ते चाळीस सेकंदांमध्ये मेहंदी काढली. हे बघा. आणि ती मेहंदी लगेच रंगली देखील. गड उतरताना आपल्याला बानुबाईचं मंदिर पाहायला मिळते. बानुबाई म्हणजेच खंडरायांची दुसरी पत्नी. सो गाईज, हे होतं जेजुरीचं खंडोबांचं मंदिर. आता आपण इथून Morgaonच्या दिशेने चाललेलो आहोत. पुण्यापासून साधारणतः पंचावन्न किलोमीटर अंतरावर कऱ्हा नदीच्या काठी अष्टविनायकपैकी एक गणपती म्हणजेच मयुरेश्वराचे मंदिर स्थित आहे. एका आख्यायिकानुसार मिथिला नगरीचा गंडकी नगरीचा राजा इथे राज्य करत होता. सूर्याच्या उपासनेनंतर खूप दिवसांनी या राजाला पुत्र प्राप्त झाले. हा पुत्र समुद्रात जन्मास आल्यामुळे या पुत्राचं नाव सिंधू असे ठेवण्यात आले. सूर्याची उपासना करणारा सिंधू जसा जसा मोठा होत गेला तसा तसा अधिकच बलशाली होत गेला आणि सूर्यदेवाला प्रसन्न करून त्याने अमरत्वाचा वर मागितला की सूर्यदेवाने दिलेले अमृत जोपर्यंत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा वध कोणीही करू शकत नाही. त्यानंतर देवदेवतांना सिंधूने पकडून तुरुंगात टाकले. त्रस्त झालेल्या देवदेवतांनी गणपतीची पूजा केली. गणेशाने मोरावर आरूढून असुर राजा सिंधूला ठार मारले. जेथे सिंधूचे मुंडके पडले तेथे गणेशा मोरावर विराजमान झाले, म्हणून त्यांना मयुरेश्वर असे नाव पडले. गणेशाच्या मंदिरासमोर नंदी विराजमान असलेले हे भारतातील एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या समोरच काचेत हातात मोदक घेऊन उंदीर मामांचे दर्शन घडते आणि त्याच्यासमोरच भव्य दगडी बांधकामातील मंदिर आपण पाहू शकतो. सुंदर वास्तुकलेचा देखणा आविष्कार आपल्याला इथे आल्यावर पाहायला मिळतो. संपूर्ण मंदिराला सुरेख तटबंदी आहे आणि उत्तराभिमुख अशी मंदिराची रचना आहे.
पुढे आल्यावर आम्हाला एक लहान मूल दिसलं. तो विचारत होता की नक्की ही कशाची मूर्ती आहे. खरंच लहान मुलं खूप निरागस असतात. मंदिराच्या चारही बाजूस अनेक प्रकारच्या देवदेवतांची मूर्ती आहे. अष्टविनायकपैकी मयुरेश्वर हा पहिला गणपती आहे. माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी या दोन तिथींमध्ये येथे मोठा उत्सव भरलेला असतो. या दोन दिवशी चिंचवडवरून संत मोरया गोसावी यांनी स्थापलेली गणेशाची मूर्ती भक्तगण पालखीतून येथे घेऊन येतात. त्या दिवशी देवाच्या परिसरात दर्शनासाठी खूप गर्दी झालेली असते. आता आपण मंदिराच्या बाहेर पडलोय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आता आम्ही निघालोय बारामतीकडे. बारामती Morgaonवरून अगदी तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे. फायनली आत्ता आपण येऊन पोहोचले आपल्या डेस्टिनेशनवर म्हणजेच बारामतीमध्ये. आजची रात्र इथे राहून मी उद्या माझ्या गावी जाणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.